नमस्कार शेतकरी बांधवांनो, हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज अ, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज अ, घोडेगाव बाजारमध्ये म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत खात्रीशीर म्हशी घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध असतात. पाहू शकता समोरची म्हैस चौदा लिटर दूध क्षमतेची, पाहू शकता एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत. ही दोन नंबरची म्हैस अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीररित्या घोडेगाव मार्केटमध्ये पाहू शकता दुधाच्या शिरा हरियाणापेक्षा पंजाबपेक्षा स्वस्त म्हैस घोडेगाव बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकदम खात्रीशीर व्यवहार हर्षवर्धन डेअरी फार्म मार्फत घोडेगाव बाजारमध्ये दर आठवड्याला खात्रीशीर म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत खरेदी करायची असते त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव म्हैस बाजार. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, बारा प्लस दूध क्षमतेची म्हैस आठ ते दहा दिवस खाली होण्यासाठी वेळ आहे. पाहू शकता एकदम गॅरंटेड हर्षवर्धन डेअरी फार्म मार्फत खात्रीशीर खरेदी घोडेगाव बाजारमध्ये. पाहू शकता एकदम गॅरंटेड खात्रीशीर व्यवहार हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव म्हैस बाजार. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, बारा लिटर दूध क्षमतेची म्हैस ऐंशी हजारापासून तर एक लाख चाळीस हजारापर्यंत खात्रीशीररित्या म्हैस विक्रीसाठी उपलब्ध असते आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये. पाहू शकता एकदम गॅरंटेड व्यवहार हर्षवर्धन डेअरी फार्म मार्फत नेहमीच खात्रीच्या दुधाच्या म्हशी आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीररित्या खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव म्हैस बाजार. रेट ऐंशी हजारापासून तर एक लाख चाळीस हजारापर्यंत खात्रीशीररित्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या जवान म्हशी आज विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीशीर म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव म्हैस बाजार. पाहू शकता पंजाब हरियाणापेक्षा स्वस्त म्हैस घोडेगाव बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहे. एकदम गॅरंटेड व्यवहार हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव म्हैस बाजार. पाहू शकता हजारोच्या संख्येने दोन ते तीन हजार म्हशी दर आठवड्याला विक्रीसाठी उपलब्ध असतात. पाहू शकता एकदम गॅरंटेड हर्षवर्धन डेअरी फार्म मार्फत खात्रीशीररित्या पाहू शकता एकदम गॅरंटेड व्यवहार हर्षवर्धन डेअरी फार्म. एक हजार ते पंधराशे म्हैस दर आठवड्याला वार शुक्रवार खात्रीशीररित्या ऐंशी हजारापासून तर एक लाख चाळीस हजारापर्यंत दहा लिटरपासून तर अठरा लिटर दूध क्षमतेची म्हैस घोडेगाव बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असते. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीररित्या घोडेगाव बाजारात म्हैस विक्रीसाठी उपलब्ध आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव म्हैस बाजार. पाहू शकता, गॅरंटेड.
Dairy farm.
बोला भाऊ, याच्या आधी तुम्ही म्हशी खरेदी केल्या, कशा लागल्या? व्यवस्थित ना? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम आपले जुने कस्टमर आहेत. त्यांनी आपल्याकडून मागच्या हप्त्यात दोन म्हशी खरेदी केल्या होत्या आणि याही हप्त्याला दोन म्हशी खरेदी करायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, प्रति प्रतिक्रिया जाणून घेऊ. कसं वाटलं व्यवहार?
चांगला पारदर्शक.
चांगला आहे ना? काय सांगतात शेतकऱ्यांना या म्हणून ग- घोडेगावला?
नाही नाही, खात्रीशीर माल भेटतो.
मिळतो ना? फक्त हर्षवर्धन डेअरी फार्म. हे होते शेतकरी आणि त्यांना आपल्याकडून खात्रीशीर म्हशी खरेदी झाल्याबद्दल त्यांनी आपले आभार व्यक्त केलेले आहेत आणि खात्रीशीर म्हशी घोडेगाव बाजारात खरेदी होत असतात. पाहू शकता, एकदम गॅरंटेड. ए म्हैस सोड ना, म्हैस सोड ना, पाहू राहिले, सोड ना. चल दे दोन शब्दात. एकदम गॅरंटेड, एकदम गॅरंटेड. पाहू शकता, पाहू शकता, एकदम एकदम खात्रीशीर, एकदम गॅरंटेड, खात्रीशीररित्या घोडेगाव बाजारात विक्रीसाठी उपलब्ध. वड रे. एकदम खात्रीशीररित्या जाफर म्हैस सुद्धा आपल्या मार्केटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी उपलब्ध असते. वडा गिर जाफर, बारा ते चौदा लिटर दूध क्षमतेची गिर जाफर घोडेगाव बाजारमध्ये विक्रीसाठी उपलब्ध. पाहू शकता, एकदम गॅरंटेड. काय किंमत सांगा तो? किंमत काय सांगा तो?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार सांगायला आहे, व्यवहारला आल्यावर कमी जादा होतो.